जालन्याच्या अंबड तालुक्यातील वाडी गोद्री येथे ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये या मागणीसाठी ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे गेल्या नऊ दिवसांपासून उपोषणाला बसले. ओबीसी नेत्यांच्या या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने या दोघांची भेट घेऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली. मुख्यमंत्र्यांनीही हाकेंशी फोनवर चर्चा केली, पण ओबीसी आंदोलक हाके आणि वाघमारे हे दोघेही आंदोलनावर ठाम राहिले. या पार्श्वभूमीवर सरकारने सह्याद्री अतिथीगृहावर एक बैठक बोलावली. मंत्र्यांसह ओबीसींचे शिष्टमंडळ उपस्थित असलेल्या या बैठकीत महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. या बैठकीनंतर आज पुन्हा सरकारी शिष्टमंडळ ओबीसी नेत्यांची भेट घेऊन उपोषण मागे घेण्यासाठी विनंती करण्यासाठी जालन्याच्या वाडी गोद्री येथे दाखल झाले होते. त्यानुसार सरकारी शिष्टमंडळाच्या विनंतीनंतर ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आपले उपोषण स्थगित केले. मात्र सरकार आणि ओबीसी शिष्टमंडळाच्या बैठकीत नेमकं काय निर्णय झाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारने बोलवलेल्या बैठकीत ओबीसींचे शिष्टमंडळ उपस्थित होते. या शिष्टमंडळात chhaganbhujbal, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, विजय वडेट्टीवार, प्रकाश शेंडगे आणि महादेव जानकर उपस्थित होते. तसेच लक्ष्मण हाकेंचे चार सदस्यीय शिष्टमंडळ होते. ओबीसी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीत ओबीसी समाजाच्या प्रश्नावर सर्वपक्षीय बैठक घेण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण देण्याची मागणी मान्य करता येणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री Eknath shinde यांच्यासह सरकारने या बैठकीत मांडली. राज्यात मराठा समाजाला चोपन्न लाख कुणबी नोंदी कशाच्या आधारे दिल्या, या नोंदी ताबडतोब रद्द करण्याची प्रमुख मागणी ओबीसी शिष्टमंडळ आणि ओबीसी नेत्यांनी केली. त्यावर ही बाब तपासून कारवाई करण्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले. केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना करावी आणि ओबीसींसाठी मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन करा अशी भूमिका भुजबळ यांनी मांडली. ओबीसी नेत्यांच्या या मुद्द्यावर चर्चा करताना सरकारने खोटी ओबीसी प्रमाणपत्रे कोणालाही दिली जाणार नाहीत, ती दिली असतील तर तपासली जातील, खोटी प्रमाणपत्रे घेणं आणि देणं गुन्हा असून अशी प्रमाणपत्रे घेणाऱ्या व देणाऱ्या दोघांवरही कायदेशीर कारवाई केली जाईल असे आश्वासन सरकारने दिले. शिवाय काही लोक O B C, E C B C, E W S अशी वेगवेगळी प्रमाणपत्रे काढून वेगवेगळ्या ठिकाणी लाभ घेतात, त्यामुळे दाखले आधार कार्डला जोडण्याची कल्पना बैठकीत मांडण्यात आली. त्या कल्पनेवरही सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यानुसार आता एकाच दाखल्याचा फायदा घेतला जाईल व सरकारला फसवले जाणार नाही. विशेष म्हणजे या बैठकीत एक मोठा निर्णय झाला, तो म्हणजे ओबीसी समाजाच्या उपसमितीबाबतचा. त्यानुसार मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी जशी मंत्रिमंडळ उपसमिती आहे तशी उपसमिती ओबीसी भटक्या विमुक्तांचे प्रश्न सोडवण्यासाठी स्थापन केली जाईल असा महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने घेतला. सगळे सोयरे बाबतीत सर्वपक्षीय बैठक घेऊन प्रश्न सोडवला जाणार असल्याचाही निर्णय या बैठकीत झाला. अखेर सरकारी शिष्टमंडळाच्या भेटीनंतर ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आपलं उपोषण दहा दिवसांनंतर स्थगित केलं.